सध्या सगळीकडे रब्बीच्या पिकांची काढणी झालेली अथवा सुरू आहे. रब्बी पिकांची काढणी झाली की शेत जमीन रिकामी होते आणि चालू होतो नांगरणीचा हंगाम. नांगरणी हा शेतीच्या सुरुवातीचा पहिला आणि अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. नांगरणीच्या अगोदर काय करावे, नांगरणीची योग्य वेळ कोणती, नांगरणीच्या वेळेस कोणते यंत्र वापरावे, नांगरणी कशी आणि केव्हा करावी, असे बरेच प्रश्न आपल्यासमोर पडले असतात. चला तर मग आज जाणून घेऊया नांगरणीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. नांगरणीबद्दल सविस्तर माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलचा बेल आयकॉन नक्की दाबा. तर पहिला प्रश्न म्हणजे नांगरणीच्या सुरुवातीला आपल्याला काय करायचे आहे. नांगरणीच्या अगोदर जेव्हा शेत जमीन रिकामी होईल तर अशा वेळेला शेतातील मोठ्या झाडांचे पडलेले खोड असतील, मोठे मोठे दगड ज्यावेळेस वरती आलेले असतील, असे दगड खोड आपल्याला वेचून शेताच्या बाहेर फेकायचे आहे. शेतात रब्बी हंगामाच्या नंतरचे तणाचा प्रादुर्भाव झालेला असेल ते तण आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे आणि ते बांधावर जाऊन नष्ट करायचं. यानंतरचा प्रश्न म्हणजे नांगरणी करत्यावेळी आपल्याला कोणत्या यंत्रांचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, नांगरणी आता सर्वसाधारण ट्रॅक्टरच्या द्वारेच होते आणि ट्रॅक्टर चलित यंत्रांचाच आपण या ठिकाणी नांगरणीसाठी वापर करणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं यंत्र म्हणजे Sadha Nangar, ज्याला आपण MB plough असं सुद्धा म्हणतो. हा MB plough शेतात नांगरणी करताना एका बाजूने जमीन कापत चालतो आणि फक्त एकाच बाजूने माती फेकत चालतो. या MB फ्लोचा वापर करताना हा फ्लो पलटी होत नसल्या कारणाने आपल्याला ट्रॅक्टर लांबून फिरून घ्यावं लागतं आणि याच्यामध्ये थोडासा वेळेचा वापर अधिक होतो. त्यामुळं या नांगराचा वापर दिवसेंदिवस कमी होत आहे. यानंतरचे यंत्र म्हणजे पलटी नांगर, ज्याला आपण Reversible MB plough असे सुद्धा म्हणतो. या नांगरामध्ये एक वक्र प्लेट म्हणजे मोल्ड बोर्ड आहे, जो मातीचा कापलेला भाग पूर्णपणे फिरवतो आणि तण आणि मागील पिकांचे अवशेष प्रभावीपणे शेतामध्ये गाडतो. मातीची थर उलटे करण्याची आणि गाडण्याची क्षमता तसेच मातीची रचना आणि पाण्याचा प्रवेश जमिनीत अधिक चांगला व्हावा यासाठी हा नांगर ओळखला जातो. तसेच पलटी होत असल्यामुळे ट्रॅक्टरला जाग्यावरच फिरवणे सोपे होते आणि या सगळ्या कारणांमुळे या नांगराचा वापर दिवसेंदिवस वाढत आहे. आम्ही सुद्धा पलटी नांगर Reversible MB flows या ठिकाणी शेतकऱ्यांना सजेस्ट करू. यानंतरचं तिसरं यंत्र म्हणजे रिव्हर्सिबल Disc plough. या नांगरामध्ये एका मालिकेमध्ये डिस्कचा संच एका फ्रेमवर अटॅच केलेला असतो. तो माती कापतो आणि तिचे बारीक कण करतो आणि ही माती उलटी करतो. ज्या ठिकाणी चिकन माती म्हणजे क्ले सॉइल आहे अशा ठिकाणी या यंत्राचा वापर मोठ्या प्रमाणात करतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्वाधिक ठिकाणी याचा वापर यापूर्वी झालेला आहे, परंतु आपल्याकडं चिकन मातीचं प्रमाण कमी असल्यामुळे या रिव्हर्सिबल Disc plough चा वापर आपल्याकडे त्या तुलनेत कमी होतो. आतापर्यंत आपण बघितलं की नांगरणीच्या सुरुवातीला आपल्याला कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत, त्यानंतर नांगरणीकरिता आपल्याला कोणत्या यंत्रांचा वापर करायचा आहे. चला तर आता यापुढे बघूया की नांगरणी करण्याची योग्य वेळ कोणती. रब्बी हंगामातील पिके काढल्यानंतर जमिनीतील दगड, तण आणि जुन्या झाडांचे अवशेष उचलल्यानंतर साधारण मार्च महिन्याच्या शेवटपासून ते एप्रिल महिन्या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला नांगरणी करावी लागेल. एप्रिल महिन्यात नांगरणी पूर्ण झाली तर एप्रिल आणि मे, जून ह्या 3 महिन्याच्या दरम्यान जमीन सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येऊन चांगली तपेल आणि नांगरणीचे अधिक फायदे आपल्याला दिसून येतील. यानंतर आपण बघूया नांगरणी करताना काही महत्त्वाच्या टिप्स आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. शेतकरी बंधूंनो, नांगरणी करताना आपल्याला माहित आहे की जमिनीचा खालचा जो थर आहे तो पलटी होतो, म्हणजे वरती येतो आणि त्या थरासोबतच जमिनीत जे सुप्तावस्थेत असलेले किडींचे कोश आहेत, त्याचे अंडे आहेत, त्यानंतर काही सुप्तावस्थेत असलेले प्रौढ असतील, हे वरती येतात आणि नांगरणीच्या मागे ज्यावेळेला पक्षी जमा होतात ते ह्या किडींचे अवशेष जे आहेत ते वेचून खाऊ शकतात. सूर्यप्रकाशात आल्यामुळे ते नष्ट होण्यास मदत होते. तर त्यामुळे नांगरणी चालू असताना मोकळ्या झालेल्या जमिनीवर थोड्याफार प्रमाणात आपण जर मुरमुरे ट्रॅक्टर मागे फेकले तर अशा वेळेला तिथे पक्षी मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात. त्यानंतर नांगरणी सकाळीच आपल्याला सुरू करायची आहे, कारण नांगरणी आपण सकाळी जर सुरू केली तर दिवसभर त्या ठिकाणी शेताच्या आसपास असलेले पक्षी जमा होतात आणि ते त्यातील सुप्तावस्थेत असलेले किडींचे कोश, त्यांची अंडी, काही काही आळ्या असतील हे ते वेचून खातात. नांगरणी करत असताना नांगर जे आहे तो नांगरीचा फाळ साधारण 30 सेंटीमीटर पर्यंत खाली खोल गेला पाहिजे, कारण तो चांगला जेवढा खोल जाईल त्यामुळे जमिनीत पाणी मुरण्याची क्षमता अधिक वाढेल, जमिनीचा मोठा थर हा सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येईल आणि त्यामुळे नांगरणीचा अधिक आपल्याला फायदा दिसून येईल. यापुढे नांगरणी झाल्यावर आपल्याला कोणते कामे करावायचे आहे, तर नांगरणी झाल्यानंतर जमिनीची उलथापालथ होते, त्यामुळे खाली असलेले जे दगड आहेत ते दगड वरती येतात. तर अशा वेळेला त्या दगड वेचून आपल्याला ते बांधावर टाकायचे आहेत. त्यानंतर नांगरणी झाल्यानंतर सेंद्रिय खते जसे की शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कंपोस्ट असेल इत्यादी खतांना शेतात मिसळण्याची अगदी योग्य वेळ ही असते. त्यामुळे नांगरणी झाल्यानंतर या सेंद्रिय खतांचा वापर आपण जमिनीत टाकण्यासाठी करावा. आता सगळ्यात शेवटी नांगरणीचे फायदे कोणते कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. माती चांगली मोकळी होते, त्यामुळे जमिनीतील हवेचे प्रमाण वाढते, मुळांना चांगले पोषण मिळते, मुळांची वाढही चांगली होते. ह्या नांगरणीसोबतच तण नियंत्रण होते. तणांचे सुप्तावस्थेतील बियाणे सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आले की त्यामुळे ते नष्ट होतात आणि आपण जे मुख्य पीक घेणार आहोत ते पीक निरोगी राहते.
शेतकरी बंधूंनो, नांगरणीमुळे जमीन भुसभुशीत होते, त्यामुळे जमिनीतील जागा मोकळ्या होतात आणि पाणी मुरण्याचा जो वेग आहे तो जमिनीमध्ये अधिक होतो. सेंद्रिय खत जमिनीत चांगल्या प्रकारे मिसळले जातात. त्याच प्रकारे किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव या नांगरणीमुळे आपल्याला कमी दिसून येतो. जमिनीमध्ये बऱ्याच किडींच्या वेगवेगळ्या सुप्तावस्था म्हणजे कोश, प्रौढ तसेच अंडी आणि अळी असतात. नांगरणी केल्यामुळे त्या सर्व ज्या अवस्था आहेत किडींच्या त्या वरती येतात आणि सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येऊन तसेच वेगवेगळ्या पक्ष्यांचे ते आवडते खाद्य असते. अशा वेळेला या सर्व किडींच्या सुप्तावस्थेचा आपल्याला नायनाट करण्यासाठी या नांगरणीची मदत होते. त्याचप्रमाणे या नांगरणीमुळे विविध रोगांना कारणीभूत असणाऱ्या बुरशी जशा आहेत, जसं की तुरीमध्ये किंवा इतर पिकांमध्ये येणारा मर रोग असेल, मुळकूज असेल, डायबॅक असे विविध जे आजार आहेत ज्याला बुरशी कारणीभूत असते, तर या सुद्धा जमिनीतील सुप्तावस्था असलेल्या बुरशी या सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येतात नांगरणीमुळे आणि त्याचा सुद्धा या सूर्यप्रकाशाच्या अतिनील किरणांमुळे त्याचा नायनाट होतो. हे एकंदरीत नांगरणीचे फायदे आहेत. शेतकरी मित्रांनो, नांगरणीबद्दल केलेला हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आपले काही प्रश्न असतील तर ते आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाका. परत एकदा आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. नांगरणीचा हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.